हरे कृष्ण मित्रांनो, आज मी जाणार आहे आपला जिवलग मित्र, खास मित्र म्हणजेच सुदर्शन ढमाले याच्या वाढदिवसासाठी त्याच्या दुकानामध्ये, म्हणजे दुकान म्हणजे त्याचं एक छोटंसं हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आपण जाणार आहोत वाढदिवस साजरा करायला. त्याची म्हणजे खूपच वेगळी मैत्री आहे आणि मला त्यांनी खूप मदत केली आहे मुंबईवरून इकडे आल्यानंतर, आणि त्याचे ऋण मी कधीच फेडू शकत नाही, कारण की मी इकडे आल्यानंतर त्यांनी खूप म्हणजे खूपच मला त्यांनी मदत केली, पण प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी मला खूप मदत केली आहे. आणि आज त्याचा वाढदिवस आहे आणि दुपारी तीन चार वाजल्यापासून कंटिन्यू पाऊस पडतोय आणि आता सुद्धा रिमझिम पाऊस चालूच आहे, तरीसुद्धा मी जाणार आहे त्याच्या वाढदिवसासाठी त्याच्या हॉटेलवरती. चला तर भेटूया तिकडे आणि त्याचा वाढदिवस साजरा करूयात आपण, आणि त्याच निमित्ताने आपण त्याचा हॉटेलसुद्धा बघूयात कसं आहे ते. पाऊस आहे त्याच्यामुळे मी घातला आहे रेनकोट आणि रेनकोटमध्ये आपण जाऊया. चला आता मी पोचलो आहे सुदर्शनच्या हॉटेलमध्ये. राधे राधे. आणि मी पोचल्यास बघितलं तर आधीच केक कटिंगचा प्रोग्राम चालू होता. होय हो, दुकान बंद करून आलो.
शाहरुख खान आणि गौतमी पाटील आले तर
आपल्या सुदर्शनचा खूपच मोठा मित्रपरिवार असल्याने सकाळपासूनच केक कटिंगचा कार्यक्रम चालू आहे. मला वाटतंय कमीत कमी पन्नास तरी केक तो आजच्या दिवशी कापत असेल. तर बघू शकता मित्रांनो, समोर हे आहे आपल्या Radhe Radhe food corner and Radhe Radhe Chinese centre. आज सुदर्शनचा birthday असल्यामुळे ताईसाहेब पण आलेले आहेत आणि दाजी पण आहेत तिकडे. हे आहेत आमचे दाजी. हे आहेत आपले ढमाले साहेबांचे मित्र.
आणि आता तयारी चालू आहे आपल्या केक कटिंगची, जो आपले मित्र आप्पा, आपले आप्पा येलो टी शर्ट त्यांनी आणलेला आहे. आप्पानी आणलेला केक म्हणजे आपला केक, त्याची तयारी चालू आहे.
आपल्याला फुल खाऊ घालायचं आता ह्यांना. हे काय केलं? तेव्हा संपवायचा. शंभर पैकी ऐंशी मध्ये.
सुदर्शन ढमालेचे support system, full support system, twenty four hours available असणारे चेतन दादा.
Birthday, happy birthday, happy birthday, happy birthday.
आकाश बायाला खाऊ घालून
दाबा.
सगळा आकाश बायाला.
माझी आईसाहेब.
जा की तू. हा.
त्याचा व्हिडिओ काढा खाताना.
आपले चेतन दादा प्रत्येक मुवमेंटचा पूर्ण आनंद घेताना फुल एन्जॉयमेंट.
व्हिडिओ नक्की टाका बरं का.
Yes yes.
त्यांना काय दिलंच नाही अजून. त्याचा फोन कुठे? vedio viral होणार आहे बरं का, लय भारी viral.
ते हॅपी birthday करा म्हणजे viral होऊ शकतं बघा.
सुदर्शनचा भातचा. हा,
ए पिलू, भावाला चार नसते.
चेतन दादाचा काय भरोसा नाही. केक तर सुदर्शनच्या एकदम तोंडाजवळ घेऊन गेलाय. मला वाटतं आता पूर्ण तोंडालाच केक लावणार येतो. हा, लाव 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 सुदर्शनला, हे लाव लाव लाव.
ए चैत्या, ए ए चैत्याला घाला, चैत्या घाल की का, ए घाला चैत्याला म्हणत लगेच चैत्याचा व्हिडिओ.
फोटो काढा तिकडून, थोडं मागून मी येतो.
येतोय रे.
चैतन बाहेर नाही आला ते कोणाला. ओके.
हा आहे पाणीपुरीचा काउंटर, पाणीपुरी, भेळपुरी. आणि इकडे आहे चटणी, शेव वगैरे. आणि birthday बॉय आता पावभाजी बनवत आहेत सध्या. आपण तोपर्यंत वरच्या फ्लोअरवरती जाऊया आणि बघूयात वरच्या फ्लोअरवरती काय आहे. हा आहे वरचा हॉल, जो की birthday celebration साठी वगैरे देता येतो. पण सुदर्शनचा birthday म्हणजे मित्रपरिवारवरती बसत नाहीत, म्हणजे मावत नाहीत, त्याच्यामुळे तो birthday आपण खाली सेलिब्रेट केला. जर आपल्या कोणत्या मित्राला birthday celebration साठी एक छोटासा हॉल पाहिजे असेल तर खूप छान असं सोय आहे इकडे आणि कॉफी शॉपसुद्धा आहे. सुदर्शनची birthday पार्टी.
पावर बघ की.
आणायला तिने बनवायला.
अशा प्रकारे हा आमचा सुदर्शनचा वाढदिवसाचा ब्लॉग होता. आणि संध्याकाळचे वाजले आहेत साडे दहा आणि संध्याकाळचे साडे दहा वाजता पॅकअपचा टाइम झालेला आहे आणि birthday बॉय <laughs> कपडा मारतायत आणि पॅकअपची वेळ आहे ही. आणि आता आम्ही सगळे सोबतच जाणार आहेत. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.